तर नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आम्ही आलेलो आहे बघा इकडं
तिकडे कुठं?
मासे धरायला.
हा नदीला. हय, कसलं पाणी आहे यार, कुठं मासं गाव आहे तुला आता?
कसलं पाणी आहे, <laughs> कुठं तरी सापडतील की, एका जागेला थांबतील की कुठं तरी.
हा मासं वाहून चाललं, मासं वाहून चाललं सगळं. पवायला लागलं, पवायला लागलं मास पाण्यात असल्या.
असलं पाणी त्या दिवशी तुम्हाला सांगते काहीच पाणी नव्हतं गेल्या महिन्यात, आणि आता बघा की कसलं पाणी, कसलं भारी वाटायला लागले.
एकच नंबर असा आवाज येतो, खळ्ळ आवाज यायला नुसता. हा
लय बेकार आवाज यायला लागले. आणि इथं बघा मासे धरायला चाललेले आहेत. चला आपण खाली जाऊया, जरा बघू खाली जाऊन कसं आहे काय आहे, आहे का नाही? काय करायला लागले हो? पोवायला लागले? लय लांब जाऊ नका.
गंगा चालली, गंगेत हात धुवून घ्यावा.
<laughs> हात धुवून घेताय. ही कोणती नदी आहे? नाव काय आहे हिला?
ही चंद्रभागा,
चंद्रभागा. चंद्रभागेच्या तीरी.
ही मिरकरोड्यापासून चंद्रभागा तयार झाली ना, संगमपासून.
अच्छा असं आहे का?
तीच नदी.
हो का, इकडं मासे पकडतेत आहे का?
चला आता घ्या पाय, पाय पाणी मारून घ्या.
मला पाय धुऊ द्या घ्यावं मला. बघा इकडं आहे का, बघा कसली भारी नदी आहे, कसलं भारी वाहतंय पाणी.
हे झर वाहते नुसतं धाप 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 धाप. वरनं कसं एकदम खतरनाकच कार्यक्रम आहे.
जाऊ का?
जा की.
कसं वाटतंय?
हा जा की अजून थोडी पुढं जा की, थोडी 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 जा, थोडी थोडी जा.
जा बाबा, दीड हजार रुपये चालू झाले ते.
<laughs> होय होय जा दे, बास बास आता घसरची. जा जा म्हणलं मग जाशील तिकडं त्या धबधब्यात.
जाऊ का?
हा जावा जावा, टाटा बाय बाय.
अहो मासे निघले नाही,
ते तसंच असतंय ते.
मासे नाही ते काय की वाटते.
हे एवढ्या मोठ्या पाण्यात नसतात, ते थांबले असतात पाण्यात.
मग एक रील्स काढते मी आता, एक रील्स काढते.
हा
अयो पाणी भरपूर आहे, पण आतमध्ये जायचं म्हटलं की खूप भीती वाटायला लागले, त्याच्यामुळं <laughs> पाण्यापासून थोडस सावध राहा. हे बघितलं कसलं भारी वाटते. असं पुढे जायचंय बरं का तिकडे, पण आमच्या सरांना वेळ नाही, त्याच्यामुळं चालले मी लगेच घरी. तुम्हाला तरी पण ना थोडस इथून पुलावरून दाखवते, बॅक कॅमेरा करून तुम्ही बघू शकता. चला दोन मिनिटं थांबा, लगेच दाखवते तुम्हाला. अ दोन मिनिटं थांबा.
चला चला, मी चाललोय आता चांगल्या रोड.
हे बघा, इकडं पाणी आणि हा फुल आणि इकडे पाणी बघा. चला, हे तर बघितलंच असेल तुम्ही. आणि ह्यांनी गाडी स्टार्ट केलेली आहे. चला आपण जाऊया आता. ओय चला, झालं झालं.
चला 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 चला.
चल, डोंगरावर निवडून आले.
ते डोंगरा बघ, ते निवडून कसलं आलं दाखव जरा. बघ की कसलं आहे ते.
आ होय क्या हो, भरपूर आलंय, चांगलं आलंय की.
हा, मग चला बसा.
चला जातो आम्ही. आणि नदीचं पाणी कसं वाटतंय चंद्रभागेच्या तीरी आल्यानंतर ना.
हा चला चला चला, उशीर झाला, इंदापूरला जायचंय मला तर.
जाऊ दे, मी चालत येते आता.
हा चला चला चला
ग थांबा थांबा, मला येऊ द्या. तर चला, टाटा बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.
चला, बाय बाय.